मराठवाडा पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही फक्त एका जागेची लढाई नाही, तर ती सत्ता, स्वाभिमान आणि राजकीय अस्तित्वाची कसोटी आहे. भाजपने महायुतीच्या मर्यादांना जुगारून थेट घोषणा केली, ही निवडणूक आम्ही स्वबळावर लढणार आहोत. आणि एवढं सांगताच नांदेडच्या राजकीय गल्लीबोळामध्ये खळबळ माजली, कारण हीच ती जागा आहे जी 3 वेळा सलग राष्ट्रवादी काँग्रेसच्या सतीश चव्हाण यांच्या नावावर गेलेली आहे. पण आता चित्र बदललंय. अशोक चव्हाण स्वतः मैदानात उतरलेत. कार्यकर्त्यांना संदेश दिला, युती नाही, थेट कामाला लागा. या एका वाक्यानं स्पष्ट झालं, मराठवाड्यात भाजप आता कोणाचं ऐकणार नाही, तर आपलं गणित, आपली ताकद, आपला ब्रँड चव्हाण यावर निवडणूक लढवणार आहेत. आता प्रश्न असा की महायुतीत फूट पडते का, की राष्ट्रवादी ही परंपरागत जागा सोडते, की मग ही लढत बनते चव्हाण विरुद्ध चव्हाण? पुढील काही महिने मराठवाड्याचं राजकारण अक्षरशः पेटणार आहे, हे मात्र नक्की आहे. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. मराठवाडा पदवीधर मतदारसंघ ही जागा फक्त शिक्षित वर्गाची नाही, तर राजकीय संकेत देणारी मतदारसंघ म्हणून ओळखली जाते. या मतदारसंघाची लढत म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या धोरणांवरची जनमत चाचणी असते. आणि आता पुन्हा एकदा या मैदानावर मोठं राजकीय वादळ उठलंय. भाजपने थेट जाहीर केलंय, महायुती असो वा नसो, मराठवाडा पदवीधर निवडणूक आम्ही स्वबळावर लढणार आहोत. हा निर्णय सांगताना अशोक चव्हाण यांच्या आवाजात तोलामोलाचा आत्मविश्वास होता. नांदेडमध्ये भाजपच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट संदेश दिला, युतीची वाट न बघता मतदार नोंदणीचं काम सुरू करा. सर्वाधिक मतदार नोंदवणारा नेता उमेदवारीसाठी विचारात घेतला जाईल. याचा अर्थ स्पष्ट आहे, भाजप आता कोणत्याही समन्वयाच्या गोष्टीत अडकणार नाही. भाजपचा केंद्रापर्यंतचा निर्णय स्पष्ट आहे, मराठवाडा पदवीधर मतदारसंघ आम्हीच लढणार. महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा भाजपचा मित्रपक्ष आहे, तरीही ही जागा त्यांच्या ताब्यात आहे. 2020 मध्ये झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे सतीश चव्हाण यांनी भाजपचे शिरीष बोरळकर यांना पराभूत करत तिसऱ्यांदा विजय मिळवला होता. याच कारणामुळे राष्ट्रवादीकडून पुन्हा एकदा हक्क सांगितला जाईल हे मात्र नक्की. पण भाजपचा आता सूर वेगळा आहे. त्यांच्या नेत्यांच्या भाषेत एक आक्रमक आत्मविश्वास दिसतोय, कारण हा निर्णय केंद्रीय नेतृत्वानेच घेतलेला आहे असं स्पष्ट करून अशोक चव्हाण यांनी विषय संपवलेला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की राज्य पातळीवर कुठलीही चर्चा न करता थेट दिल्लीहून हिरवा कंदील मिळालाय. स्वबळावर लढू म्हणजे नेमकं काय? त्याचा राजकीय अर्थ असा की भाजप आता महायुतीतील गृहीतकांपासून स्वतःला वेगळं करत आहे. युतीत असतानाही स्वतंत्रपणे मैदानात उतरण्याची ही रणनीती भाजपचा आत्मविश्वास आणि संघटन शक्ती दोन्ही दाखवते.
मराठवाडा पदवीधर मतदारसंघ शिक्षित मतदारांचा आहे, म्हणजे तिथे जात पात किंवा स्थानिक ओळखींपेक्षा मुद्द्यांवर मतदान केलं जातं. भाजपला वाटतंय की आता राष्ट्रीय नेतृत्व आणि अशोक चव्हाण यांचं वजन वापरून ही परंपरागत राष्ट्रवादीची जागा खेचून आणता येईल. यासाठी विधान परिषदेचे आमदार संजय केनेकर यांच्यावर मतदान नोंदणी प्रमुखाची जबाबदारी सोपवण्यात आली. केनेकर यांचा स्वतःचा कार्यकाळ हा अजून 11 महिन्यांचा बाकी आहे, तरी तेच या लढतीचं प्रमुख चेहरा बनणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जर पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवला तर भाजपचा घोषवाक्य असेल नवा उत्साह, नवं नेतृत्व आणि नवीन गणित. एकीकडं भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात महायुतीत स्वबळावरचा नारा उमटताना आपल्याला दिसतो, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील स्थिती ही फार वेगळी नाही. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून राजेश टोपे यांच्यावर नोंदणी प्रमुख पदाची जबाबदारी दिली गेली आहे. याचा अर्थ महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष काँग्रेस, शिवसेना उद्धव गट, राष्ट्रवादी शरद पवार गट हे देखील स्वतंत्र लढतीच्या तयारीत आहेत. जर ही तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे उतरले तर मराठवाड्याची लढत 5-6 उमेदवारांमध्ये तुफानी होईल असं सांगितलं जात आहे. त्यामुळं मतदारसंघातील प्रत्येक मतच किंग मेकर ठरेल. या निवडणुकीचा सर्वात रोचक भाग म्हणजे दोन्ही बाजूंना चव्हाण नावाचे नेते आहेत. एकीकडे भाजपचे अशोक चव्हाण तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे सतीश चव्हाण. राजकारणात हे नाव आता दोन वेगळ्या राजकीय घराण्याचं प्रतीक बनलंय. एक सत्ता आणि संघटन शक्तीचं, तर दुसरं परंपरेचं आणि निष्ठेचं. चव्हाण विरुद्ध चव्हाण अशी लढत झाली तर ती फक्त मतदारसंघापुरती नसेल तर संपूर्ण मराठवाड्याच्या राजकारणाची दिशा ठरवेल. सलग 3 वेळा झालेला पराभव भाजपच्या गळ्यात काट्यासारखा अडकलेला आहे. यावेळी सत्तेत असताना संघटन शक्ती वाढवून स्थानिक नेटवर्क मजबूत करून भाजप ही परंपरागत शिक्षित वर्गाची जागा जिंकण्याचा निर्धार करून बसलेली आहे. त्यात अशोक चव्हाण यांच्या प्रवेशामुळे मराठवाड्यात भाजपचं गणित वेगानं बदललेलं आहे. काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केल्यापासून चव्हाण यांनी नांदेड जिल्ह्यात संघटन पुन्हा जिवंत केलंय. त्यामुळे त्यांचं नाव म्हणजेच भाजपचा नवा ब्रँड चव्हाण. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने युतीकडे न पाहता स्वतंत्र ताकद दाखवायची ठरवलेलं आहे. भाजपने स्पष्टपणे युती नाकारली. राष्ट्रवादी अजूनही ही आमची पारंपरिक जागा आहे असं म्हणत आहे आणि महाविकास आघाडीमध्ये प्रत्येक जण स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहे. त्यामुळं पुढची निवडणूक एक एक मताच्या फरकाने ठरू शकते. मतदार नोंदणी हे सर्वात निर्णायक शस्त्र ठरणार आहे. अशोक चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट सांगितलंय, ज्याने सर्वाधिक मतदार नोंदवले त्याला संधी मिळणार आहे. यामुळं आता जिल्हाभरात भाजपचे कार्यकर्ते शैक्षणिक संस्था, शाळा, महाविद्यालय, सरकारी कर्मचारी, शिक्षण संघटना अशा सर्व स्तरावर मोहीम राबवताना पाहायला मिळत आहे. ही निवडणूक केवळ मतदारसंघाची नाही तर भाजपच्या स्वबळावर लढण्याच्या संकल्पाची पहिली परीक्षा ठरणार आहे.
मराठवाडा पदवीधर निवडणूक आता फक्त राजकीय घटना राहिलेली नाही, तर ती महायुतीतल्या अंतर्गत शक्तीचं प्रदर्शन बनलेले आहे. अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भाजपने स्वबळावरचा झेंडा फडकवलाय, तर राष्ट्रवादीसाठी ही परंपरा टिकवण्याची परीक्षा आहे. पुढच्या काही महिन्यात मतदार नोंदणी, संघटन शक्ती आणि उमेदवार निवड या तीन गोष्टींवर निकाल ठरणार आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, मराठवाड्याचं राजकारण पुन्हा एकदा तापल्याचं पाहायला मिळत आहे. युती नाही, कामाला लागा या एका वाक्यानं अशोक चव्हाण यांनी ज्या प्रकारे कार्यकर्त्यांना ऊर्जा भरली, त्यावरून स्पष्ट आहे की ही लढत आता केवळ पदवीधर मतदारसंघापुरती नाही, तर मराठवाड्यात भाजपची ताकद किती आहे याचा अंतिम पुरावा ठरणार आहे. बाकी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.